आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक तारेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन 2 21 25 22 आणि 23.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा प्रसुतीनंतर मृत्यू झाल्याचा कुटुंबाने आरोप केला आहे. आल्याचीवाडी, तालुका aajara येथील महिला प्रियांका ज्योतिबा नवार, वय 24 वर्ष, हिला प्रसूतीसाठी aajara ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तिथे डॉक्टर उपलब्ध नसल्याने त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र वाटंगी येथील डॉक्टर पाटणे यांच्याशी बोलणी केली. त्यांच्या सांगण्यावरून सदर महिलेला वाटंगी आरोग्य उपकेंद्रात नेण्यात आले. थोड्या वेळाने डिलिव्हरी झाली तरी डॉक्टर आले नाहीत. शेजारी असणाऱ्या शासकीय निवासस्थानात डॉक्टर राहतात, पण 1.5 तास झाले तरी डॉक्टर आले नव्हते. पेशंटची परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर संबंधित नर्सने डॉक्टरांना बोलवल्यावर डॉक्टर आले, पण हा प्रकार 3 तास चालला होता. नंतर डॉक्टरांनी सांगितले, आपल्याकडे येथे उपचार होत नाहीत, त्यामुळे पेशंटला इथून उपजिल्हा रुग्णालयात न्यावे. तिथेही डॉक्टर उपलब्ध नसल्याने तिथून पेशंटला ॲस्ट्रल आधार हॉस्पिटल कोल्हापूर येथे ॲडमिट केले असता थोड्याच वेळात पेशंटचा मृत्यू झाला. मयत झालेल्या प्रियंका यांना 2 मुले आहेत, त्यांचा सांभाळ कोण करणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच नातेवाईकांनी पंचायत समिती aajara यांना निवेदन देऊन संबंधित डॉक्टरांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.